Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना आयुष्यामध्ये निर्णय घ्यायचे असतात. योग्य निर्णय आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचवतात, तर चुकीचे निर्णय आपल्या अधोगतीला कारणीभूत ठरतात. श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी काही युक्त्या सांगितलेल्या आहेत. पाच हजार वर्षांपूर्वी सांगितलेल्या या गोष्टी आज सुद्धा तेवढ्याच खऱ्या आहेत, ज्याचा वापर करून आपण आयुष्यामध्ये योग्य निर्णय घेऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलण्याचे सामर्थ्य या व्हिडिओमध्येच आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. कल्पना करा की तुम्हाला एक गोष्ट केल्याने खूप छान वाटते आणि दुसरी गोष्ट केल्याने चांगले वाटत नाही. मग तुम्ही कोणती गोष्ट करण्यासाठी निवडाल? मला खात्री आहे की जास्त करून लोक जी गोष्ट केल्याने त्यांना छान वाटते तीच गोष्ट निवडतील. अर्जुनाला युद्ध करायची इच्छा नव्हती, कारण त्याला त्याची भावंड, गुरुजन यांना गमवायची भीती मनात होती. पण श्रीकृष्णाने अर्जुनाला युद्ध करण्याचा मार्ग सांगितला. आपण कधीही कोणताही निर्णय भावनांच्या, फिलिंग्सच्या आधारावर घेऊ नये, कारण भावना तात्पुरत्या असतात. हाच आहे आपला पहिला नियम. आपल्या भावना, फिलिंग्स या तात्पुरत्या असतात. आपल्या भावनांच्या आधारावर कधीच निर्णय घेऊ नका. आजच्या काळातलं उदाहरण बघूयात. एका विद्यार्थ्याला इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, यूट्यूब शॉर्ट्स तसेच फेसबुक बघणे खूप छान वाटते, पण अभ्यास करायला चांगले वाटत नाही. म्हणून भावनांकडे लक्ष देऊ नका. जो निर्णय घेतल्यामुळे तुम्हाला छान वाटते, गरजेचा नाही, तो तुमच्या हिताचा असेल. मित्रांनो, भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आपल्याला आपले मन स्थिर ठेवता आले पाहिजे. त्यामुळे तुम्ही कोणताही निर्णय तेव्हा घेऊ नका जेव्हा तुम्ही खूप जास्त खुश असाल किंवा तुम्ही खूप दुःखी असाल. जास्त आनंदामध्ये किंवा जास्त दुःखांमध्ये घेतलेला निर्णय नेहमी चुकीचा ठरतो. तुम्हाला सुद्धा अनुभव असेल. जेव्हा लोक खूप जास्त आनंदी असतात तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे काहीही मागा, तेव्हा ते तुम्हाला देऊन टाकतात. आणि जेव्हा लोक खूप दुःखी असतात तेव्हा ते त्यांच्या एकदम उलट वागतात. तुम्ही साधी त्यांच्या तब्येतीची जरी विचारपूस केली तरी त्यांना त्याचा राग येतो. कारण जेव्हा आपण जास्त खुश किंवा जास्त दुःखी असतो तेव्हा आपले आपल्या मनावर नियंत्रण नसते. त्यामुळे दुसरा नियम सांगतो की जास्त खुश किंवा जास्त दुःखी असताना कोणताही निर्णय घेऊ नका, नाहीतर तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. तिसरा नियम आहे, कोणताही निर्णय घेताना एक प्रश्न स्वतःला विचारा की मी हा निर्णय रागामध्ये किंवा कोणत्या मोहामध्ये येऊन तर घेत नाही ना? मित्रांनो, अतिपरिणामकारक लोकांच्या सात सवयी या पुस्तकामध्ये पहिली सवय अशी सांगितली आहे की तुम्ही सक्रिय व्हा. पण भगवद्गीतेमध्ये हे पाच हजार वर्षांपूर्वी सांगितलेलं आहे की निर्णय घेताना थोडा विचार करा की मी हा निर्णय रागामध्ये किंवा कोणत्या मोहात येऊन घेत नाही ना. मित्रांनो, मोह म्हणजे हा माझा भाऊ आहे, तर मग मी याचे सगळे दोष माफ करून याला चुकीच्या गोष्टींमध्ये सुद्धा मी साथ देईन. आणि रागामध्ये घेतलेला निर्णय नेहमी तुम्हाला पश्चाताप करण्यास भाग पाडेल. रागामध्ये घेतलेल्या निर्णयामुळे काही जण आत्महत्या सुद्धा करतात. चौथा नियम आहे, फक्त परिणामांवरती फोकस करू नका. मित्रांनो, भगवद्गीतेमध्ये एक शब्द तुम्हाला वारंवार दिसेल, तो म्हणजे निष्काम कर्म. म्हणजेच कर्म करत राहा पण फळाची अपेक्षा करू नका. मित्रांनो, विचार करा की तुम्ही आतापर्यंत अनेक चांगले कामे करायची बंद केली असतील, कारण तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळाला नाही. तुम्ही काही दिवस सकाळी लवकर उठून व्यायाम केला असेल, पण तुमचे वजन काही कमी झाले नाही, म्हणून तुम्ही व्यायाम करायचे बंद केले. त्यामुळे निर्णय घेताना लक्षात ठेवा की तुम्हाला योग्य दिशेने चांगल्या प्रकारे कर्म करत राहायचं आहे. परिणामांची अपेक्षा न करता तुम्हाला फक्त सातत्य ठेवायचं आहे, कारण फळ तुमच्या हातात नाही तर कर्म तुमच्या हातात आहे. पाचवा नियम आहे, बदल करायला घाबरू नका. मित्रांनो, आपल्याला आयुष्यामध्ये बदल हा करावाच लागतो. बदल करायला घाबरू नका. जर तुमच्या निर्णय घेण्याने काही गोष्टी बदलत असतील तर त्याला घाबरण्याचे कारण नाही. आपण नेहमीच कम्फर्ट झोनमध्ये अडकून जातो. आपण या कम्फर्ट झोनमधून बाहेर निघालं पाहिजे. युद्ध करणे हे अर्जुनासाठी नवीन गोष्ट होती आणि तो याच्यासाठी तयार नव्हता, पण बदल हा करावाच लागतो कारण त्याची गरज होती. अर्जुनाच्या मनात जी भीती होती की युद्ध केल्यामुळे तो आपल्या नातेवाईकांनाच गमावून बसेल. हा त्याचा गैरसमज होता आणि हाच अर्जुनचा कम्फर्ट झोन होता. आणि यातून बाहेर पडण्यासाठी भगवान श्रीकृष्ण अर्जुनची मदत करतात. मित्रांनो, भगवद्गीतेच्या सतराव्या अध्यायाच्या अठ्ठावीसव्या श्लोकात खूप सुंदर लिहिलं आहे आणि तोच आपला पाचवा नियम आहे की विश्वास नसताना केलेली कोणतीही गोष्ट निरुपयोगी असते. मित्रांनो, कोणताही निर्णय घेताना विचार करा की हे नक्की बरोबर आहे का, मी याच्यावर विश्वास ठेवू शकतो का? विश्वास नसताना घेतलेला निर्णय जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे वास्तवतेला धरून निर्णय घ्या. स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा. मित्रांनो, भगवद्गीतेमध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये एकविसव्या श्लोकामध्ये सांगितलं आहे की महापुरुष जे काही कृती करतात सामान्य माणसे त्याचे पालन करतात. मित्रांनो, विचार करा, आपण श्रीकृष्णाला देव का मानतो? कारण त्यांच्या कर्मात आणि एका मनुष्याच्या कर्मामध्ये खूप फरक आहे. श्रीकृष्णांचे ध्येय एका सामान्य माणसाच्या ध्येयाच्या तुलनेत खूप मोठे होते आणि त्यामुळे पूर्ण जग त्यांची पूजा करते. त्यामुळे निर्णय घेताना विचार करा की तुम्ही तुमचे ध्येय खूप छोटे तर ठेवले नाही ना? आपल्या विचारांचे ध्येय नेहमीच मोठे ठेवा. आणि हाच आहे सहावा नियम, आपले ध्येय नेहमी मोठे ठेवा. मित्रांनो, आता बघूया सातवा नियम. भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की जी गोष्ट समाजासाठी सगळ्यांसाठी चांगली नाही ती गोष्ट तुमच्यासाठी चांगली असू शकत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की एखादे काम केल्याने तुमचे तर भलं होईल पण बाकीच्यांचे नुकसान होईल, मग ते काम करण्याचा निर्णय घेऊ नका. म्हणजेच मित्रांनो, जे समाजासाठी योग्य आहे तेच तुमच्यासाठी योग्य आहे. मित्रांनो, पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्णांनी ही गोष्ट स्पष्ट सांगितली आहे की जी कोणी व्यक्ती परमेश्वरावर शंभर टक्के विश्वास ठेवते ती व्यक्ती नेहमी सुखी असते. त्यामुळे कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेताना परमेश्वरावर विश्वास ठेवा. आणि हाच आठवा नियम आहे, परमेश्वरावर शंभर टक्के विश्वास ठेवा. मित्रांनो, विचार करा, अर्जुन स्वतः ज्ञानी होता, पण जेव्हा त्याचे मन गोंधळून गेले तेव्हा त्याने त्याची ही समस्या आपला गुरु भगवान श्रीकृष्णांना सांगितले. तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात असलेल्या समस्या मनात दाबून ठेवू नका. जर तुमच्या आयुष्यात अशी समजदार व्यक्ती असेल तर त्या समस्येबद्दल त्या व्यक्तीबरोबर चर्चा करा. एका विद्यार्थ्यासाठी ही व्यक्ती शिक्षक, मित्र किंवा आई-वडील असू शकते. लक्षात ठेवा, योग्य उपदेश योग्य निर्णय घेण्यास मदत करतो आणि हा आपला नववा नियम आहे. मित्रांनो, हे होते भगवद्गीतेमध्ये सांगितलेले योग्य निर्णय घेण्याचे नऊ नियम. आपल्या भावनांच्या आधारावर कधीच निर्णय घेऊ नका. जास्त खुश किंवा जास्त दुःखी असताना कोणताही निर्णय घेऊ नका. कोणताही निर्णय घेताना एक प्रश्न स्वतःला विचारा. फक्त परिणामांवर फोकस करू नका. स्वतःमध्ये बदल करायला घाबरू नका. आपले ध्येय नेहमी मोठे ठेवा. जे समाजासाठी योग्य आहे तेच तुमच्यासाठी योग्य आहे. परमेश्वरावर शंभर टक्के विश्वास ठेवा. योग्य उपदेश योग्य निर्णय घेण्यास मदत करतो. मित्रांनो, यामधील तुम्हाला कोणता नियम आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला जरूर कळवा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.